हॅलो फ्रेंड, सुवर्णाच ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? सर्व मजेत आहात ना? तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश आहे की आज खूप दिवसानंतर मला निवांत वेळ भेटलेला आहे आणि आज म्हटलं की थोडं माझ्या ज्या पर्सनल गोष्टी आहेत त्या शेअर करूया आणि जेही माझे आतापर्यंत सबस्क्रायबर आहेत त्या सर्वांचे मला धन्यवाद मानायचे आहे. कारण कसं असतं ना, जेव्हा आपल्या चॅनलवर एकही सबस्क्रायबर नसतो, म्हणजे झिरो सबस्क्रायबर असते आणि तेव्हा कोणी आपल्याला प्रथम सबस्क्राईब करतं त्या सबस्क्रायबरला आपल्या जीवनात सगळ्यात जास्त महत्त्व असते. कारण नंतर सबस्क्रायबर तर वाढतीलच, परंतु जे शून्यापासून जे सुरुवात होते ती खरी महत्त्वाची असते आणि त्या व्यक्तीला आपण कधीच विसरायला नाही पाहिजे. तर या ठिकाणी माझे जेही सबस्क्रायबर आहेत आणि ज्यांनी मला शून्यापासून सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद मानते. आणि आज मी तुम्हाला काही माझ्या पर्सनल गोष्टी सांगणार आहे. तर सुरुवात कुठून करायची, तर माझ्या लग्नापासून सांगते की माझं लग्न कधी झालं आणि त्यावर्षी कशाप्रकारे गोंधळ झाला होता. तर तर दोन हजार वीसमध्ये आमचं लग्न झालं. दोन हजार वीस म्हणजे कोरोना, ज्यावेळेस कोरोनाची सुरुवात झाली होती आणि सगळ्याकडे लॉकडाऊन लागलं होतं. आठ मार्च दोन हजार वीसला आमची एंगेजमेंट झाली आणि तेव्हा कोरोनाची सुरुवातच झाली होती. त्यानंतर मग लॉ लॉकडाऊन लागलं आणि कसं मग लग्न थोडं पुढे पुढे ढकलण्यात आलं, परंतु शेवटी सर्वांच्या लक्षात आलं की हे लॉ लॉकडाऊन जे आहे ते कधीच संपणार नाही आहे, म्हणजे निदान एक वर्ष किंवा सहा महिने तरी हे संपणार नाही आहे. त्यावेळी लग्न किती पुढे ढकलणार, म्हणून मग माझं जूनमध्ये पंचवीस जून दोन हजार वीसला आमचं लग्न झालं आणि माझं लग्न हे घरीच झालं, कारण त्यावेळी सगळे जे हॉटेल्स होते किंवा मंगल कार्यालय म्हणा हे सर्व बंद होतं आणि लग्नसुद्धा एकदम पाच लोकांमध्ये किंवा पन्नास लोकांमध्ये करण्याची परमिशन होती. तेव्हा मा माझं लग्न माझ्या घरीच झालेलं आहे. आणि जेव्हा मी सासरी आली तेव्हाही फक्त गाडीमध्ये आम्ही पाच जण होतो, माझे मिस्टर, माझी सासू, त्यानंतर गाडीचे ड्रायव्हर, माझे देर आणि मी, असे आम्ही पाच जण सो गाडीमध्ये होतो. आणि तुम्ही समजू शकता, जेव्हा एखादी मुलगी लग्न करून तिच्या घरी जाते तेव्हा तिच्यासोबत नॉर्मल तरी कोणी ना कोणी असते, परंतु त्यावेळेस माझ्यासोबत कोणीच नव्हतं आणि त्यावेळेस प्रत्येक मुलीची जी अवस्था होती तीच माझीसुद्धा झाली होती. कारण आपल्या स नवीन नवरीला एखाद्या सपोर्टला कोणीतरी पाहिजे असतं, म्हणजे माझ्या सपोर्टला त्यावेळी कोणीच नव्हतं. परंतु म्हणतात ना, वेळ कशी तरी निघून जाते, ती वेळसुद्धा निघून गेली. आणि नंतर काय आम्ही मग रायपूरला आलो आणि जेव्हा आम्ही रायपूरला येत होतो तेव्हा जे बडनेरा स्टेशन आहे त्या ते स्टेशन पूर्ण खाली होतं, कोणीच तिथं नव्हतं आणि ट्रेनसुद्धा सर्व बंद होत्या, एखादी एखादीच ट्रेन सुरू होती. तर आम्ही बडनेराहून रायपूरला येईपर्यंत पूर्ण ट्रेन खाली होती आणि कोणीच नव्हतं. तेव्हा म मला तर आधी खूप छान वाटायचं की स्टेशनवर गर्दीच नसते, कारण मला गर्दीची ठिकाणं जास्त काही आवडत नाही, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं की स पूर्ण ट्रेनमध्ये एकदम कमी लोकं असं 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 असायचे आणि स्टेशनवरसुद्धा खूप कमी लोकं असायचे, तर मला खूप छान आवड आवडायचं. नंतर झालं आम्ही या ठिकाणी घरी आलो.
त्यानंतर आम्ही रायपूरला आलो आणि मग काय कोरोनामुळे बाहेरचं सर्व मार्केट बंद, शाळा बंद, सर्वच काही बंद आणि त्यामुळे कुठं फिरायलासुद्धा जाता येत नव्हतं. आणि असंच एक वर्ष निघून गेलं. मग दोन हजार बावीसमध्ये मी एका स्कूलवर जॉईन झाली आणि तिथं मी जॉब करायला लागली. त्यानंतर कसं ओळखी वाढत गेल्या आणि जी इकडची छत्तीसगडी भाषा आहे तीसुद्धा मला समज समजायला लागली. आणि ज्याला हिंदी आली म्हणजे त्याला छत्तीसगडीसुद्धा समजायला एकदम सोपं आहे. ज्याप्रमाणे आपण मराठीत माझं म्हणतो त्याप्रमाणे छत्तीसगडीमध्ये मोर म्हणतात, माझं म्हणजे मोर. त्यानंतर असेच लहान लहान जे वर्ड आहे ते सुद्धा मला आता समजायला लागले. त्यानंतर इकडेच्या भाजींच्या नावासुद्धा वेगवेगळे आहे. जसं आपण वांगे म्हणतो तर इकडे वांग्याला भाटा म्हणतात. नंतर ज्या शेवग्याच्या शेंगा आहे त्याला मुनगा म्हणतात. नंतर कवळ्याला कुंबळं म्हणतात. असे खूप खूप वर्ड मला श शिकायला मिळाले. त्यानंतर इकडे मुरमुरेला मुरा म्हणतात. नंतर आपण जे पोंगे म्हणतो तर पोंगेला नड्डा म्हणतात म्हणतात आणि नड्डा हा शब्द मी पहिल्यांदा ऐकला होता आणि मला तर खूप हसायला आलं होतं. आणि आजही असे शब्द आहेत की जे आपल्या इकडे एकदम वेगळं म्हणतात आणि इकडे खूप वेगळं म्हणतात. परंतु असो, मला इकडची सगळं आता भाषा वगैरे सगळं मी थोडीफार शिकलेली आहे आणि आता सगळं मला माहीत झालेलं आहे मार्केट वगैरे, कारण आता मला चार ते पाच वर्ष होत आहे. आणि जसं आपल्याला महाराष्ट्रात वा महाराष्ट्राबद्दल जी आपुलकी असते तीच आपुलकी आता मला छत्तीसगडविषयीसुद्धा वाटत आहे. कारण आपल्या महाराष्ट्रात तर खूप छान छान पर्यटन स्थळ आहेत भेट देण्यासारखे, परंतु या छत्तीसगडमध्ये सुद्धा खूप छान छान ठिकाण आहे. त्यानंतर माता बंगलेश्वरी जे त्यावर जे गाणं बनलेलं आहे उडण खटोल्याचं, सेम तसंच जे माता बंगलेश्वरी आहे आम्ही त्या ठिकाणी भेट दिली होती. खूप सुंदर असं ठिकाण आहे ते. त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला गेलो होतो आणि उडण खटोल्यामध्ये सुद्धा बसलो होतो आणि खूप छान वाटते खरोखरच त्या ठिका त्या ठिकाणी जाऊन. आणि खरोखरच ती देवी खूप उंचावर आणि पहाडावर आहे आणि तिथं उडण खटोलेसुद्धा आहेत आणि आम्ही या उडण खटोल्यात बसूनच गेलो होतो, कारण आपल्या इकडून तर एवढ्या पायऱ्या चढणं होत नाही. तर सर्व जे पर्यटक आहे ते त्या उडण खटोल्यामध्येच जाऊन त्या देवीचं दर्शन घेतात. तिथं महाप्रसादसुद्धा खूप छान मिळतो. आणि जर तुम्ही कधी इकडे आले रायपूरला वगैरे तर त्या रायपूरवरून तीन तास आणि नागपूरवरून सुद्धा अडीच तीन तासाचाच रस्ता आहे. त्या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. मी हे यूट्यूब चॅनल आहे ना दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केलं आणि मला तर वाटतं की मी आधी सुरू करायला हवं होतं, परंतु ते कसं आपल्या लक्षात येत नाही आणि आपल्याला आधी शरमसुद्धा वाटते की आपण लोकांसमोर कसं यायचं, व्हिडिओ कसे बनवायचे. परंतु आता मला सर्व समजलेलं आहे आणि आपण चूक जरी केलेली असली आणि नंतर ती सुधारली तर हरकत नाही. त्यामुळे आता मी दोन हजार पंचवीसमध्ये हे चॅनल बनवलेलं आहे आणि मला सबस्क्रायबरसुद्धा झालेले आहेत आणि त्या सर्व सबस्क्रायबरचे मी खूप खूप धन्यवाद मानते. आणि सबस्क्रायबर जे आहेत माझे त्यांनी मला कमेंटसुद्धा केले आहेत, चांगले चांगले कमेंट आहेत. आणि मला एका दादानी की ताईने विचारलेलं आहे की तुम्हाला ताई टी ट्विन्स मुलं आहेत का? हो, तर मला ट्विन्स मुलं आहेत, जु जुडी मुलं आहेत आणि दोघंही मुलंच आहेत. एकाचं नाव आरव आहे आणि एकाचं नाव ओजस आहे. आणि ट्विन्स मुलं असल्यामुळे कसं मला व्हिडिओ शूट करायला वेळच मिळत नाही आणि माझं एक दिवस आड व्हिडिओ येतो किंवा कधी कधी दोनही दिवस लागतात, कारण मला एडिटिंग करायला वेळच मिळत नाही. त्यानंतर माझी मुलं आता एका वर्षाचे होणार आहे, पुढच्या महिन्यात त्यांचा वाढदिवस आहे आणि त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे. आणि अजून सांगायचं झालं तर जे माझं लग्न कोरोनामध्ये झालं त्या लग्नाचे फोटोसुद्धा मी ह्या व्हिडिओच्या शेवटी थोडेफार टाकणार आहे. आणि जर तुम्हाला माझे पूर्ण लग्नाचा व्हिडिओ आणि जे काही फोटो असतील ते पाहायचे असतील तर मी त्याचा स्पेशल ब्लॉग बनवणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. तर आणखी मला एका ताईने कमेंट केली होती की ताई तू खूप छान व्हिडिओ बनवते, आणखी तो जो पा पाण्याचा टँक आहे, पिण्याच्या पाण्याचा टँक तो कुठून घेतला, तर तो मी अमरावतीवरून घेतलेला आहे. माझं सासर आणि माहेर दोन्हीही विदर्भातच आहे, तर अमरावती या ठिकाणाहून ते पाण्याचा टँक मी घेतलेला आहे. आणखी खूप जणांचा आणखी छान छान कमेंट आहे. मी एक वेळा बदाम शेक बनवला होता, तोसुद्धा एका काकाला वगैरे खूप छान आवडला, त्यांनीसुद्धा मला छान कमेंट केली. असेच तुम्ही नक्की मला चांगल्या चांगल्या कमेंट करत राहा आणि जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि प्लीज माझ्या चॅनलला जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असंच माझ्या पाठीशी असू द्या. चला तर ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवते आणि पुन्हा माझ्या नवीन सबस्क्रायबरांचे पुन्हा एकदा मी आभार मानते, जेही माझे सबस्क्रायबर आहेत नवीन त्यांचे पुन्हा. चला तर मित्रांनो, ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवते आणि माझ्या नवीन सबस्क्रायबर यांचे स सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानते. आणि जर तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.